नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत. आज आहे 1 जून, 1 जून 2024. अरे बोट शिमलं. 1 जून 2024 म्हणजे आज काय आहे? सरकारी वाढदिवस आहे. तर आपल्या तमाम यूट्यूबर मंडळींचा मला असं वाटते 50%पेक्षा जास्त आज वाढदिवस असेल. तर मला खास म्हटलं व्हिडिओ करून सांगावं सर्वांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा आणि पूजा करून पण. आणि टेन्शन घेऊ नका, ह्या लाईनीत मी पण आहे. 3 दिवसांनी माझाच बर्थडे येतो, मी पण सरकारीच लाईनीमध्ये उभं राहिलो आहे. 4 जून, फक्त तारीख 2-3 दिवसांनी पुढे. आज 1 तारीख आहे. आज भावाचा पण वाढदिवस आहे, ते पण सरकारीमध्येच आलाय, त्याला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा, सर्वांनाच वाढदिवसाच्या शुभेच्छा. पूजा काहीतरी मला म्हणली बोलायचं आहे, त्यामुळं तुम्ही म्हणले व्हिडिओ बनवा. मी म्हणलं काय बोलायचं आहे सांग, म्हणली नाही, डायरेक्ट कॅमेरा चालू करा, डायरेक्ट मी बोलणार आहे. म्हणून मी आता डायरेक्ट कॅमेरा चालू केला, डायरेक्ट बोल काय बोलायचं.
मी कधी तुम्हाला काय म्हणले?
नाही म्हणले?
नाही.
मग सपनात येऊन कोण मला म्हणलं तुम्ही कॅमेरा चालू करा मी बोलते धडा धडा धडा? हा, तुला स्वप्नात सांगितलं नाही माझं. तर स्वप्नात पूजा आली होती, मला म्हणली कॅमेरा चालू करा मी बोलते धडा धडा धडा. म्हणलं देव पावला. तर हसी मजाकचा विषय बाजूला ठेवून आपण जरा थोडंसं बी सिरियसकडे थोडंसं वळूया. मला एवढं सांगायचे की मला बरेच आपले जे फॉलोअर्स आहेत त्यांनी थोडंसं सजेशन केलं की पांडू यूट्यूब बरोबर काहीतरी थोडासा जोडधंदा तू चालू कर, काही पण असू दे. मग मी विचार केला की नक्की करावं काय. खूप विचार केला करावं काय जोडधंदा, याच्यातून तर वेळ भेटत नाही आहे, जो की यूट्यूबला पण सपोर्ट होईल आणि यूट्यूब बघत बघत आपल्याला तो व्यवसाय पण करता येईल. मग मी हा विचार केल्यावरती मला थोडंसं 2-4 गोष्टी सुचले, तर म्हटलं चला आपण शेअर करूया तुमच्याबरोबर.
मला काय माहित नाही बरं का.
हां, हां, काय नाही, ही कसं आहे अर्धांगिनी म्हणून अर्ध्या साईडला याला बसवावं लागतं.
मला काय विचारू नका डायरेक्ट. <laughs>
तर विषय असा सुचला होता की काहीतरी व्यवसाय करावा. मला तुम्ही सजेशन करा, माझ्या डोक्यामध्ये अशा काही गोष्टी आलेल्या आहेत. तर सर्वात पहिलं म्हणजे याचा व्यवसाय करावा, साडी, क्लॉथिंग, गारमेंट्स, जे की 1 ते 5 वर्षापर्यंत मुलांचे, लहान मुलांचे ड्रेस, किड्स ड्रेस. जसं की कृष्ण, मी समजा बाय सपोज ड्रेस आणले तर कृष्णाला, पिहूला मी ते घालून त्यांचे फोटोज काढून, माझ्याकडे का असं बघते रागाने?
अहो रागा नाही बघत, काय बोलताय ती बघते मी.
हां हां, बघायचं काय तिथं बघ ना, ऐका येतं ना, बोलतो ना मी.
काय आहे?
तर मग माझ्या डोक्यात मग तसं होतं की लहान मुलांचे ड्रेस आणा, मग ते पिहूला कृष्णाला घालून त्याचे फोटोशूट वगैरे करावं आणि ते तुम्हाला दाखवून जे कोण म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे मी तुमच्या भरोश्यावरती सगळ्या गोष्टी करतो या. जर तुम्ही सपोर्ट केला तर मी ते सुद्धा करू शकतो. मग माझ्या डोक्यात तसं होतं, एकतर लहान मुलांचा ड्रेसिंग, परत पूजाचं हां साड्या वगैरे जर मी चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये साड्याज वगैरे घरच्या घरी जर सेल करण्यासाठी आणल्या तर मी पूजेवरती प्रत्येक साडी तिला घालायला लावून कशी घालायची कशी काय सगळं मला शिकावं लागेल. आणि मग तिचे ते फोटोशूट वगैरे करून मग मी ते तुम्हाला अपलोड करेल आणि साड्यांचा व्यवसाय करेल घरी बसून. ते पण सगळं तुमच्या जीवावरती. तुम्ही जर म्हटले हा करा, कोण घेणारे असतील तर मला फक्त ऑर्डर टाकायची आणि अमाऊंट पेड करून मी त्यांना कुरिअर करेल साडी. जर बाहेरचे कोण असेल, बारामतीतले जर असेल तर मग त्यांना काय इथं येऊन घेऊन जातील किंवा आम्ही घरपोच करू इथं बारामतीत असेल तर. आणि बाहेरनं कुठून पण असेल त्यांना साडी जर आवडली तर त्यांना कुरिअर करू आम्ही साडी. तर असं एक डोक्यामध्ये आलं होतं माझ्या की साड्यांचा थोडासा व्यवसाय चालू करा, त्याच्याबरोबर जर ते चांगलं चाललं तर त्याच्याबरोबर कॉस्मेटिकचं सामान वगैरे बऱ्याच काही गोष्टी, ते सगळ्या गोष्टी घरगुती म्हणजे घरी जी पूजा आहे ती घरी बसल्या बसल्या त्या सगळ्या गोष्टी करू शकते. आई आहे, पूजा आहे, कधीमध्ये स्वीटी ताई वगैरे, म्हणजे थोडंसं एकदा हात बसल्याच्या नंतर आणि एकदा तुम्ही सगळेजण जॉईन झाल्याच्या नंतर काय टेन्शन नाही राहणार असं मला वाटतंय. हा ना, करशील ना जर केलं तर चालू? हां, साड्या वगैरे मस्तपैकी आहे ना, करशील ना? का नाहीतर दुसरे तूच तूच घालत बसायची साड्या, बाई ही कशी दिसते बघते, ती कशी दिसते बघते, ताई यावं तुम्ही तुम्हाला कशी दिसते बघते.
नाही मी कश <laughs> नाही.
असं काय करू नको, नाहीतर चालली बड्डेला घेतली एक साडीचा काय नाही वटे भराय साडीचा काय, असं काय करू नको.
नाही.
हां, नाहीतर कोण सहज भेटा आले की साडी देऊन टाक, पांढ येरवायच बसल खाली. तर ही गोष्ट माझ्या जरा थोडीशी आयडिया आलती मला की साड्यांचं कसं वाटते. आणि मग अदर बिझनेस म्हणलं तर बघा बरेच आहे, घरगुती मसाल्याचा आहे, ब्लाऊज वगैरे शिवण्याचा आहे, हिला तर येत नाही मग ब्लाऊज शिवायचं म्हणलं हिला काय शिकायचं तर विषय संपलायचा, काय कुठली गोष्ट शिकू शकत नाही, शिकायची इच्छा नसते ते, कारण तिला घरातलीच कामं सरत नाही असं तिचं म्हणणं आहे. बाकीच्या बाया घरातली कामं करून ऑफिस काम करून पुन्हा संध्याकाळी सगळे कामं करतात घरातली, हिला फक्त घरातलंच काम असतं, तर हिला व्हिडिओ बनवणं होत नाही. असं बघू नको मला प्यार हो जाएगा. <laughs> तर हा एक मला सुचला होता विषय साड्यांचा. दुसरा विषय मग ती काय ती घरगुती ब्लाउजिंग वगैरे किंवा मसाला वगैरे, मसाले वगैरे बनवायचे किंवा मग इथं छोटी मोठी चायनीजचा गाडा, वडापावचा गाडा टाकून घरच्यांना, आईला, आप्पाला वगैरे चालवायला द्यायचा. पण मला ह्या गोष्टींवरती जास्त हे नाही, कारण आमच्या आप्पा वगैरे आई वगैरे करतील, पण हँडलिंग वगैरे व्यवस्थित जमणार नाही मला असं वाटतंय. कारण त्याला स्वतः मी लागेल तिथंच, आणि मग मी जर इथं लागायचं म्हणलं तर मला यूट्यूबचे जे आपले शूट वगैरे आहे ते सगळं थांबेल. मग मला असं वाटतं की जर साड्यांचा केला तर बरं होईल, कारण घरातल्या घरात साड्यांचा मटेरियल आणून टाकायचा, त्याचा पण पूजा डेलीचे डेली ब्लॉग्स वगैरे बनवेल आणि तुम्हाला मी प्रत्येक साड्या वगैरे दाखवेल. ज्यांना कोणाला आवडेल साडी तर त्यांनी ऑर्डर करा, प्राईजमध्ये तुमच्या बजेटमध्ये बसली तर ऑर्डर करा. असं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी राम भरोसे तुमच्या भरोसे आहेत. त्याच्यामुळं तुम्ही मला सजेशन करा की जोडधंदा करायचा आहे पण काय करू, बेस्ट मला हा वाटतोय म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगावं, तुमचं सजेशन घ्यावं. तुला काय वाटतंय पूजा?
तुम्ही जसं म्हणसान तसं.
मी जर जसं म्हणेल तसं असंच असतं, तू ऐकलं असतं तर आपण हिथं नसतोच.
कुठं असतो?
कुठं असतो? हाड
पण आले ना म्हणताय.
आपच आहे का?
आपण मोबाईल.
बर, मग विषय असा एवढाच आहे. बाकी अजून अदर कोणता घरगुती बिझनेस करू शकतो ते पण मला सजेशन करा, आणि हा साड्यांचा कसा वाटतो ते पण मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सपोर्ट करचाल का, म्हणजे माझं जे घेणारं जे कोण कस्टमर्स वगैरे असतील ते ऑडियन्स असेल ते आपले यूट्यूब फॅमिली, कारण इथं तिथं मला दुकान टाकाय काय ह्या त्या गोष्टी म्हणजे ते लय कुटाण्याचे काम आहे त्या दुकानाचं आणि ह्याचं, त्यामुळे मी घरगुती हा जरा थोडासा हातभार लागेल म्हणून माझं हे चाललंय. म्हणजे कसं आहे, एक समाजसेवा होईल. समाजसेवा बरोबर आहे की लोकांना घरपोच साडी पोचवणं म्हणजे एक समाजसेवा झाली की सोशल वर्कर नाही नाही माहिती. जा चहा बनव, जा जा मस्त कोरा बुकणे टाकून चहा बनव जा.
तुम्ही चहा पित नाहीत की?
अरे कोरा बनवणं पोटा दुखतंय, पेत नाही का तुला माहित नाही का?
तुम्हाला रात्री म्हणलं होतं का नाही माशावरती आंबा खाऊ नका. <laughs> माशा आंबा खायचं नसतं तर तुम्ही ऐकलं का? तुम्ही आंबा खाल्ला का नाही?
आवडतात मला आंबे. बरं असो, आईला आज मी गोरा दिसायला लागलोय पूजासारखा. काय भानगड आहे? शपथ शपथ गोरा दिसायला, शपथ गोरा दिसायला.
<laughs>
हे बघ
काय लावलं तोंडाला?
काहीच नाही लावलं मी, काहीच लावलं नाही, पावडर पण नाही, आंघोळ केला असं आलोय.
काय तर साबण आणलाय नवीन सकाळी.
ए गप्प आहे, काहीतरी माझं प्रायव्हेट सांगत जाऊ नको.
साबण नवीन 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 साबण आणलाय, शॅम्पू आणलाय, आणखीन काहीतरी घेऊन आलाय, आणखीन काय आणलंय?
साबण. जा. माझं असलं उलगाडत जाऊ नको. सॉरी सॉरी, काहीतरी सांगते.
त्याच्यामुळं गोर.
अंधश्रद्धा आहे साबण, गोरं होणं, क्रीम क्रीम अंधश्रद्धा आहे. काय नाही, नॅचरल कलर आहे माझा. जाग, उठ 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 उठ.
आता म्हणलं की गोरा दिसतोय मी.
नाही, ते असं चमकतंय, सूर्य चमकतंय डोळ्यामध्ये. जा, उठ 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 उठ. बरं, काय करावं मी ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा प्लीज. Thank you, धन्यवाद.
चालली मी आता, बाय.
बाय बाय. हां, जाऊ का? भितडात जाते का? इकडं दरवाजा. <laughs> कसं हसा येते काय माहिती.